आधी मैत्रिणीने त्याला चहा प्यायला बोलवलं आणि मग तिने पोरांना बोलावून त्या पोरांनी त्याची हत्या केली. नाशिकमध्ये झालेल्या धक्कादायक घटनेने शहरात थरार निर्माण केलाय. पंचवीस सप्टेंबर गुरुवारी पाथर्डी फाटा परिसरातल्या एका रस्त्यावर असलेल्या कॅफेमध्ये ही घटना घडली. ही हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने कोयता आणि चॉपर यांसारख्या धारदार शस्त्रांचा वापर करून करण्यात आली आहे. या प्रकाराने केवळ मृताच्या कुटुंबियांचा नाही तर परिसरातील इतर लोकांचा देखील जीव घाबरलाय. घटना समजताच घटनास्थळी मृत व्यक्तीचे नातेवाईक आणि काही नागरिक जमले. सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून सुरक्षा व्यवस्था घालवण्यात आली. या प्रकारामुळे नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणातील सगळी माहिती पुढील तपास आणि स्थानिक वृत्त माध्यमांच्या माध्यमातून समोर येईल. या व्हिडिओद्वारे आपण या खळबळजनक घटनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अंबडला जोडणाऱ्या रस्त्यावर असलेल्या दत्तनगर आणि खाडी परिसरात राहणारा राशीद काही महिन्यांपूर्वी त्याच परिसरातील गॅस गँगशी वादात अडकला होता. या वादानंतर त्याच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. मात्र पोलिसांकडून कुठलीही कठोर कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केलाय. पंचवीस सप्टेंबर रोजी पाथर्डी फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या निसर्ग कॉलनीतील एका कॅफेत राशीदला त्याच्या मैत्रिणीने चहा प्यायला बोलावलं होतं. पोलीस तपासानुसार राशीदच्या मैत्रिणीने राशीद आलाय ही माहिती हल्लेखोरांना दिली होती आणि यानंतर हल्लेखोर घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी राशीदवर कोयता आणि चॉपर सारख्या धारदार शस्त्रांनी हल्ला केला. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस घटनास्थळी पोहोचले. काही पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात नेला. मृत राशीद याच्या घरावर काही दिवसांपूर्वी हल्ला केल्याची घटना अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. तेव्हापासून संशयित गयासुद्दीन हा परराज्यात पळून गेलाय. राशीद हा कॅफेमध्ये आल्यानंतर त्याने तिथून संपर्क साधत येथील दोघा साथीदारांना पाठवून राशीदवर हल्ला चढवल्याचा संशय व्यक्त केला जातोय. माझा भाऊ पाथर्डी गावात कामानिमित्त गेला होता. तिथून तो दुपारी घराकडे येत असताना पाथर्डी फाट्याजवळ रस्त्यात एका कॅफेमध्ये चहा पिण्यासाठी थांबला. तिथे संशयित हाशिम वारसी, अदनान वारसी व त्याच्या साथीदारांनी येऊन माझ्या भावाला ठार मारलं. जोपर्यंत त्यांच्यावर पोलीस कठोर कारवाई करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, असे मयत तरुणाचा मोठा भाऊ इम्रान खान याने सांगितलंय. राशीदला त्याच्या एका मैत्रिणीने कॅफेमध्ये बोलावलं होतं. त्यावेळी तो आल्यानंतर तिने मारेकऱ्यांना त्याची टीप दिली असं इंदिरानगर पोलिसांच्या तपासातून समोर आले. त्यामुळे या पथकाने त्या युवतीलाही ताब्यात घेतले. या गुन्ह्यात आरोपी केले. सायंकाळी उशिरापर्यंत पोलिसांनी तिच्यासह एकूण सहा संशयित आरोपींना ताब्यात घेतले. इंदिरानगर गुन्हे शोध पथकासह गुन्हे शाखा युनिट एक व दोन चे पथक उर्वरित हल्लेखोरांच्या शोधार्थ रवाना करण्यात आले. मृत तरुणाच्या कुटुंबियांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात या घटनेबाबत तक्रार नोंदवली आहे. मंडळी, पण नाशिकमध्ये घडलेली ही काही पहिली घटना नाहीये. सहा महिन्यांपूर्वी नाशिक उपनगरातील आंबेडकरवाडी परिसरात दोन सख्ख्या भावांचा खून झाला होता. उमेश उर्फ मुन्ना जाधव आणि त्याचा भाऊ प्रशांत जाधव यांच्यावर धारदार शस्त्रांनी वार करून त्यांची हत्या करण्यात आली होती. उमेश उर्फ मुन्ना जाधव हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा शहर उपाध्यक्ष असल्याची माहिती समोर आली होती. नाशिक शहरात त्याच दिवशी दिवसभर रंगपंचमीचा उत्साह होता आणि लोक मोठ्या आनंदात सण साजरा करत होते.
बुधवारी रात्री साडे अकराच्या सुमारास पुणे महामार्गाजवळील आंबेडकरवाडी भागात ही दुहेरी हत्या घडली होती. दोन बंधूंची हत्या केल्यानंतर हल्लेखोर फरार झाले होते. कोयता घेऊन आलेल्या हल्लेखोरांनी सार्वजनिक शौचालयासमोरच जाधव बंधूंवर भीषण हल्ला केला. अनेक वार अंगावर झाल्याने दोघे बंधू तिथेच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. ही घटना घडल्यानंतर स्थानिकांनी दोघा बंधूंना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले, पण तिथे डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्या दोघांना मृत घोषित केलं होतं. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने दोघांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर रुग्णालय परिसरात मोठी गर्दी जमली होती. राजकीय वैमनस्यामुळे हत्या झाली आहे की आणखी काही कारण आहे हे त्यावेळी स्पष्ट झालं नव्हतं. मृत पावलेल्या उमेश जाधव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष असल्यामुळे या हत्यांमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. आता या दोन्ही घटनेने नाशिकमध्ये फक्त शहरातच नाही तर नागरिकांच्या मनातही भीती आणि चिंता निर्माण केली आहे. सतत वाढत चाललेल्या हिंसाचाराच्या घटनांनी स्थानिक रहिवाशांना असुरक्षिततेचा भास होऊ लागला. पोलीस तपास सुरू असून हल्लेखोरांना लवकरात लवकर न्यायाच्या कटघरात आणणं आवश्यक आहे. या प्रकरणातून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो की सार्वजनिक सुरक्षिततेसाठी प्रशासन आणि नागरिकांनी एकत्र येऊन सावधगिरी बाळगणं किती गरजेचं आहे. नाशिकमध्ये अशा घटनांपासून सुरक्षा आणि शांततेचं वातावरण कायम राखण्यासाठी योग्य कारवाई आणि सामाजिक जागरूकता अत्यंत आवश्यक आहे. बाकी या दोन्ही घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि सोबतच एनआरटी न्यूजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.